लोकप्रतिनिधी देतात जनतेला पोकळ आश्वासन. जालना जिल्ह्याचे विद्यमान खासदार डॉक्टर कल्याण काळे रस्त्याचा प्रश्न सोडवणार का? बामखेडचे लोक रस्त्याच्या प्रतीक्षेत. भोकरदन तालुक्यातील बामखेड येथे रस्त्याची दुरवस्था. रावसाहेब दानवे हे जवळपास 35 वर्षापासून खासदार होते, परंतु त्यांच्याकडून कुठे रस्त्याचा प्रश्न सुटला नाही. अनेक वेळा आश्वासन दिले, प्रत्यक्ष कुठे रस्त्याचा प्रश्न सुटला नाही. बामखेडा हा रस्ता अतिशय खराब रस्ता आहे. अनेक वर्षापासून सर्वसामान्य जनतेला खराब रस्त्यामुळे सामोरे जावे लागत आहे. अजूनही बामखेडावासी रस्त्याच्या प्रतीक्षेत आहे. नारायण कुचे हे बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे. त्यांनी प्रत्यक्ष कुठेही रस्त्याचा प्रश्न सोडवला नाही आणि त्याकडे कुठेही लक्ष दिले नाही. पावसाळ्या अभावी रस्त्याची खूप दुरवस्था झालेली आहे. बामखेडा हे गाव बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे लोक प्रतिनिधी लक्ष देणार का असा प्रश्न पडतो. कल्याण काळे जालना लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहे. त्यामुळे कल्याण काळे हे रस्त्याचे प्रश्न सोडविणार का असा प्रश्नचिन्ह सध्या निर्माण झालेला आहे.